नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? छान ना? मी पण छान आहे. तर तुमचे सर्वांचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज आमच्या घरी शुक्रवारची पूजानिमित्त आम्ही सगळं हे केलं होतं, पूजा देवीची. आमच्या घरी देवी पण आहे, काळूबाईची मूर्ती आहे. हे दागिने आहेत तिचे. छान दिसते ना अशी मळवट भरून झाल्यावर. एवढे दागिने घालायचे तिला. मग मी साडी केली तयार देवीला घालायला. ब्लाऊज घालून ठेवला होता अगोदरच. कशी वाटते? छान आहे ना? साधी सिंपल एकदम. हे ॲब्रो काढले होते मी देवीला, छान काढलेत ना? मळवट माझ्या दिरांनी भरलेला आहे, तेच भरतात प्रत्येक वेळेस. खूप मेहनत लागते एवढं करायला सगळं, पण छान. कशी वाटते ना? त्याचं काय आहे ना, एका हाताने मोबाईल पकडून नाही येते ना करायला, मग थोडे थोडे व्हिडिओ काढते, छोटे छोटे जेवढं जमेल तेवढं. आणि आता मुखवटा लावायचा देवीला दोरी बांधून. कानातले घातले, आता दागिने घालायचे. हा कंबरपट्टा. आज जरा वेगळी साडी घातली मी, पहिल्यांदाच अशी घातली, तरी पण छान वाटते ना. शेवटला बघा कशी छान दिसते ती, खूप छान दिसते. आमची देवी सजते आता. मंगळसूत्र. तुमच्या घरी आहे का देवी? मला कमेंटमध्ये सांगा. हे करताना एवढं पॉझिटिव्ह वाटतंय ना, तर सांगू नाही शकत. आता तुम्ही म्हणशाल तुमच्या घरी देवी मग कुणाच्या अंगावर येते, तर ही माझ्या सासूबाईमुळे आमच्या घरामध्ये, आमच्या सासूबाईच्या अंगावर संचारते देवी. बऱ्याच लोकांचा विश्वास नाही आहे या गोष्टीवर, पण आहे. माझा आहे, आमच्या घरच्यांचा आहे. आमच्या घरात पूजापाठ करतात नित्यनियमाने. वाव, कशी दिसते. <laughs> वेणी बघायची का? आणि मग आता मिस्टरांच्या मदतीने हा मुखवटा बांधून घेतला मी. तर अजून पूजा मांडायची वैभव लक्ष्मीची. जागेवर ठेवल्यावर कशी दिसते हार. ही पूजा मांडून झालेली आहे माझी. आता पुस्तक पण वाचते मी. आत्ता आमच्या घरामध्ये ग्रंथ पण चालू आहे आणि मी हे व्रत पण करते. आज पहिलाच शुक्रवार होता म्हणून सगळं एकत्र आलं होतं, पण छान वाटलं.
त्या परी
नंतर मग मी पुस्तक वाचून घेतलं, आरती करून घेतली, देवाला नैवेद्य दाखवला आणि लास्टला उपवास पण सोडला.
ते नमन करीत दैवत तथा तथा करती करुणी स्नान
तर मग तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका
ते आठविले आताही बंधू.
आणि सगळ्यांना मनापासून धन्यवाद माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.
शिवसुत वीरभद्र राजते प्रतापरुद्र तयाचे रूप.
देव तुमचं कल्याण करो. ओम Kaleshwari. Bye bye, good night. काळजी घ्या सगळेजण. ठीक आहे.